Ah, my world this morning. सब cloudy cloudy, सब रेनी रेनी, क्यों है ऐसे? आज पाऊस पडणार आहे, बघूया केव्हा पडतो ते. सगळं ऑफिसचं ट्रॅफिक, भरपूर सारे काळे काळे ढग आणि थंडी. आणि हा इथला पेट्रोल पंप, जिथे सगळं काही स्वतः करायला लागतं. कोणी माणूस नाही, ना चिट ना पाखरू. चला आता रस्ता क्रॉस करूया. दुकानात जाऊन आलो आपण. पेट्रोलची किंमत, पेट्रोल ज्याला इथे गॅस म्हणतात. ट्रक चाललाय, ट्रक. थंडी, थोडासा वारा. बघतोय आम्ही पावसाची वाट.